महिला बचत गट अनेक उपक्रम राबवत असतात. आपण गोद्रे गावात आहे. इथल्या महिला बचत गटाने मशरूमचा नवीन एक उपक्रम सुरू केला आहे. तर आपण इथल्या या महिला बचत गटाच्या CRP आहेत त्यांना विचारूयात की हा उपक्रम कशा बाबतीत आहे. तर वैशालीताई, तुमचा हा महिला बचत गट आहे, तर यामध्ये किती महिला आहेत आता?
आता आम्ही 10 जणी आहेत. प्रत्येक गटातल्या 2-2 महिला आहेत याच्यामध्ये.
आणि तुम्ही हे मशरूम जे उत्पादन घेतलं आहे, शिक्षण तुम्ही कुठून घेतलं त्याचं?
आम्ही इथं गावातच प्रशिक्षण घेतलं. आम्हाला ग्रामपंचायतीतर्फे इथं ट्रेनिंग दिलं पहिलं. मग त्यानंतर आम्ही असं ठरवलं का आम्ही प्रत्यक्ष करून बघायचं कसं असते ते. त्यांनी आम्हाला सर्व माहिती सांगितली कशा प्रकारे करायचं, काय करायचं. मग त्यानंतर आम्ही स्वतः इथं तो प्रयोग करून बघितला. मग त्याच्यामध्ये आम्ही सक्सेसफुल झालो.
तर आता याची प्रोसेस काय नक्की, की तुम्ही कोणत्या बाजारपेठेला ते तुमचे मशरूम आलेले विकता वगैरे?
आम्हाला ज्या मॅडमनी शिकवलं, आम्हाला त्या मॅडमनी, मुंबईच्या मॅडम होते त्या, त्यांनी आम्हाला सगळं शिकवलं. मग त्यांनीच आम्हाला असं सांगितलं की तुम्ही तयार करा, मी तुम्हाला सगळं पुरवते आणि मग तुमचा जो माल होईल तो मी तिकडं नेते मी.
तुम्ही हे उत्पादन किती दिवसावर पाठवता, किती महिन्यावर पाठवता आणि त्याचं तुम्हाला आर्थिक उत्पादन किती मिळतं?
आमचं आत्ताच चालू झालं आहे आमचं हे, त्यामुळं आम्ही फक्त पहिल्यांदा वाळूनच हे केलं, तर ते वाळून खूप कमी होते ना, त्याच्यामुळे आम्ही मॅडमला सांगितलं का आम्हाला वाळून काही परवडत नाही. मग मॅडम म्हटलं मी वल्लं मार्केटून बघते तुमच्यासाठी. मग वल्लं बघितलं मॅडमने आमच्यासाठी. आता आम्ही फक्त एकदा दोनदा पाठवले वल्लं, आता आत्ता चालू झाले आमचं.
हे मशरूम तुम्ही उत्पादन करता त्याचं, तर त्याच्या पद्धती काय काय आहेत ते उत्पादन करण्याच्या?
ही मशरूमची जी पद्धत आहे, हे पेंडा असतो ना आपला, तो कटिंग करायचा आणि पहिल्या दिवशी म्हणजे तो भिजत टाकायचा, त्याला केमिकल वगैरे ती पावडर असते ते टाकायचं पाण्यामध्ये आणि तो 18 तास भिजून द्यायचा.
आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी तो भिजल्यानंतर आहे तो बाहेर काढायचा, तो थोडा निथळून द्यायचा, नंतर सुकवायचा तो. असं पूर्ण वल्लं पण नाही ठेवायचं, पूर्ण कोरडं पण नाही होऊन द्यायचं. आणि मग तो सुकला का मग ते आपल्या अशा बॅगा भरायच्या आणि मग त्याच्यात जे बियाणं दिलेलं असतं आम्ही मग त्याच्यात ते बियाणं टाकून आम्ही ते पिशव्या बांधून ठेवतो. मग नंतर त्याला 21 दिवस पूर्ण झाले का मग ते पिशव्या कट करायच्या आणि मग त्याच्यावर परत थोडे दिवस पाणी मारायचं. मग पाणी मारल्यानंतर ते मशरूम उगवायला सुरुवात होते.
सर्व गोष्टीला किती खर्च आलाय?
आम्हाला ह्या गोष्टीला जवळ 4 ते 5 हजार रुपये खर्च आले आम्हाला सर्व महिलांमिळून.
तुम्ही हा मशरूमचा जो उपक्रम राबवलाय त्यात आणखी काय तुम्हाला अपेक्षा आहे यामधून अजून?
यामधून त्यांनी आम्हाला अजून म्हटलं आहे का तुम्ही अजून म्हणजे प्रत्येकीने वैयक्तिक करा ते, तुम्हाला त्याच्यातून जर फायदा झाला तर.
आणि तुम्ही हे सगळं करताय, तुम्हाला या गोष्टीतून आनंद मिळतोय?
हो, खूप आनंद झाला आम्हाला.
तुम्ही आता हे उत्पादन घेतलंय तर अजून तुमच्या आर्थिक इच्छा काय आहेत त्यातून?
आता आमची अशी इच्छा आहे का म्हणजे आम्ही प्रत्येकजण आहे ना, आता आम्ही फक्त 100 बेड लावलेत ना, 115, तर आता आम्ही प्रत्येकजण 100 200 आम्हाला जेवढं लावतील तेवढं आम्ही लावणार आहेत आणि आम्हाला जेवढं उत्पादन भेटेल तेवढं आम्ही घेणार आहेत. फक्त आमच्या मनासारखं आम्हाला त्याच्यातून आहे ना बाजारभाव भेटायला पाहिजे.
महिला बचत गटांचा ज्या आपला CR होत्या त्यांच्या अपेक्षा एवढ्याच आहेत की जे आता त्यांनी मशरूमचे बेड लावलेत त्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे. आपल्या समवेत गोद्रे गावाच्या माजी सरपंच आहेत, काय सांगाल या मशरूमबाबत?
हे मशरूम आमच्या महिला तयार होत नव्हत्या, मी वैयक्तिक तयार केल्या की करा बाबा इथं तरी पण करा, म्हणजे इथं सक्सेस झालं तर प्रत्येकजणी थोडं थोडं करा, कुठंतरी उन्हातान्हात जाण्यापेक्षा आपलं थोडंसं वैयक्तिक धंदा चालू करा, एवढं माझं म्हणणं होतं.
तर आजी, तुमच्या घराच्या इथेच ते बेड वगैरे लावलेत, तर तुम्ही याची देखरेख कशी करता?
महिला येऊन करतात ना, मी थोडं जाऊन त्याच्यात बघते, हे करते व तेवढे आपलं राखण करते, बाकी मी काही करत नाही, ते आपल्या करतात येऊन.
आता तुम्ही हा उपक्रम राबवताय तर याकडून अपेक्षा काय आहेत तुम्हाला अजून?
अपेक्षा म्हणजे असे आहे की कुठंतरी आमच्या 10 महिला का होईना कुठंतरी सक्सेस झाल्या पाहिजेत, त्याच्या मागं अजून 10 होतील असं म्हणजे आशा आहे. कुठं उन्हातान्हात न जाण्यापेक्षा थोडं थोडं प्रत्येकीनं थोडं थोडं धंदा चालू करावा. रोजगार वगैरे आम्ही जो उपक्रम करतो त्याचा हमीभाव मिळालाच पाहिजे आम्हाला. आत्तापर्यंत तर काहीच नाही आहे, म्हणजे आमचे कष्ट फुकटच गेलेत म्हणायचे. मग आता इथून पुढं काय करतील तेव्हा.
आपण गोद्रे गावातील बांगरवाडीमध्ये आहे, इथे पण एक महिला बचत गट आहे, त्यांनी पण सेम प्रोजेक्ट राबवला आहे मशरूमचा. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या मशरूमसाठी काय त्यांनी पद्धती राबवल्यात हे उत्पन्न येण्यासाठी, तर काय सांगाल?
18 तास आम्ही पेंडा भिजत घातला, त्याच्यानंतर मग तो सुकवला आणि 5 किलोच्या अशा कॅरीबॅगमध्ये पेंड्याचा एक थर, बीजांचा एक थर, असे 7 थर लावून पिशवी पॅक बंद केली आणि मग ते असे शिकाळ्या टाईप असे लटकवले आणि मग 15 दिवसांनी ते पूर्ण तयार झालं. मग कॅरीबॅग कट केल्या आणि मग 20 ते 30 दिवसांनी त्याला मशरूम यायला तयार सुरुवात झाली.
साधारण तुमचा हा महिला जो बचत गट आहे त्यामध्ये किती महिला आहेत?
13 महिला आहेत आमच्या रुक्मिणी गटात.
आणि तुम्ही या सगळ्यांनी प्रशिक्षण कुठून घेतलं या मशरूमच्या उपक्रमासाठी?
आम्हाला गावामध्ये ग्रामपंचायतीत आम्हाला मशरूम, पत्रवळ मशीन आणि अगरबत्ती यांचं तिन्हींचं ट्रेनिंग देण्यात आलं.
साधारण हे मशरूम यायला किती कालावधी लागतो?
याला 45 दिवस लागतात.
आणि तुम्हाला यातून किती उत्पन्न होतं तरी साधारण?
दररोजचे आमचे 3 किलो तरी निघतात मशरूम आणि आम्ही ते मुंबईला पाठवतो. इथून बोरिवली ST 7ची, मग इथून पॅकिंग बॉक्स करतो आणि बोरिवली STत मग त्या मॅडम तिकडे घेतात.
आणि यामध्ये प्रकार आहेत का? एक सुकेवाले, ओलेवाले असे या टाईपमध्ये?
हां, दोन प्रकार म्हणजे ओले ताजे ते नेतात आणि वाळून पण नेतात, दोन्ही प्रकारचे नेतात.
साधारण तुम्ही आता हे सगळं केलं आहे तर त्याला तुम्हाला किती खर्च आला?
5,000 रुपये.
मशरूम पाठवलेत मुंबईला तर याचा तुम्हाला दर साधारण किती रुपये भेटतो?
आम्हाला वल्ले मशरूमला 70 रुपये किलो दर आणि वाळलेल्याला आता 550 रुपये दर दिला आहे.
तर बाजारभावाविषयी तुम्ही काय सांगाल?
हो, त्यांनी सांगितले आम्हाला तुमचे मशरूम वाढवले तर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून 80 रुपये वल्ले आणि सुकलेले 800 रुपये दराने आम्ही घेऊन जाऊ.
म्हणजे तुम्हाला बाजारभाव मिळतो आणि तुम्ही जे प्रयत्न करताय त्याला कुठेतरी यश दिसतंय का?
हो, यश मिळते हो, नक्कीच.
तर काय सांगाल मावशी, तुम्ही या बचत गटामध्ये काम करता, मिळून वगैरे वागता, तर तुम्हाला आता तुम्ही हा मशरूमचा उपक्रम राबवताय तर तुम्हाला कसं वाटतंय?
त्याच्यातून आम्हाला कसं फायदाही होतो, झाला पण आहे आमच्या महिलांना आणि पुढं आम्ही करणार असं आमची इच्छा आहे.
आता आपण होतो गोद्रे गावातील बांगरवाडीमध्ये. आपण इथे एक महिला बचत गट आहे, त्या महिला बचत गटांकडून जाणून घेतलं या मशरूमच्या उपक्रमाबाबत. हा उपक्रम त्यांना कुठेतरी यश दाखवण्याचा प्रयत्न करतोय असं त्यांच्या भावना आहेत आणि त्यांना बाजारभाव पण चांगले मिळाले पाहिजेत अशी त्यांची अपेक्षा आहे. कॅमेरामन राजेश आमलेसह मी Dhanashree Kadale, Eye One News, Godre.